Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले आपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या पवित्र पोर्टलचा सेकंड फेज हा संपण्याच्या मार्गावरती आहे. अनेक उमेदवार प्रश्न करताय, त्यांच्या अनेकांचे प्रश्न आहेत की ज्या जागा रिक्त राहिल्यात, अपात्र असतील, गैरहजर म्हणजे ज्या गैरहजर राहिलेत, तर या ज्या राहिलेल्या रिक्त जागा आहेत किंवा संस्थेमध्ये उमेदवार न मिळाले म्हणून त्यांनी ज्या रिक्त जागा ठेवल्यात या असतील, किंवा ज्या संस्थेने विना मुलाखतला जागा दिल्या होत्या त्या ठिकाणी ज्या संस्था म्हणजे जागा रिक्त राहिलेल्या आहेत, तर त्या जागा आता परत एखादा थर्ड कन्व्हर्जन राऊंड लागेल का, किंवा त्या जागा भरल्या जातील, कशा प्रकारे भरल्या जातील, या प्रकारे अनेकांचे प्रश्न होते. कारण अनेक जागा हे आत्ताही रिक्त आहेत, म्हणजे संस्थेच्या असतील, ज्या विना मुलाखतच्या असतील, मुलाखतच्या असतील, तर या जागा आता नेमकं याचं काय होणार हा प्रश्न अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी पडलेला आहे. तर एक एक सांगू शकतो की सध्या सेकंड टेटमधली ही जी काही सेकंड फेज होता, कन्व्हर्जन राऊंड होता, तो या ठिकाणी संपलेला आहे. आणि कन्व्हर्जन राऊंड यामध्ये जो मुलाखतीचा राऊंड आहे, आता यानंतर ही भरती प्रक्रिया जवळपास संपुष्टात आलेली आहे. यानंतर कुठलाही राऊंड कन्व्हर्जन राऊंड हा लागणार नाही, कारण आता थर्ड टेट झालेली आहे, त्याचा रिझल्ट लवकरच अनाऊन्ससुद्धा होईल. त्यामुळं थर्ड टेट एकदा अनाऊ रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर जे काही रिक्त पदं आहेत मागचे, हे रिक्त पदे पुढच्या थर्ड टेटमध्ये कन्वर्ट होतील आणि त्यानंतरची जी प्रोसेस सुरू होईल त्या मागच्या जागा ज्या आहेत त्या थर्ड टेटमध्ये त्या ठिकाणी भरल्या जाऊ शकतात. आता ह्या ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत, अनेक संस्था आजही ओरडतात की आम्हाला उमेदवार मिळाले नाही, त्या ठिकाणी जागा रिक्त राहिल्यात. यामध्ये आपल्या उमेदवारांच्या अनेक चुका आहेत की जे उमेदवार ऑलरेडी जॉईन आहेत अशा उमेदवार, असे बरेच उमेदवार होते की ते संस्था आल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी गेले नाहीत किंवा त्यांनी ते मुलाखत असेल मुलाखतीलाही गेले नाहीत. तर यामुळं काय झालं की त्या संस्थेमध्ये रिक्त राहण्याचं प्रमाण त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये रिक्त राहिले आहेत. परंतु पवित्र पोर्टलचा जो काही उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी सफल झालेला आहे. सफल यासाठी म्हणतो की दोन हजार सतराची जी भरती झाली होती त्यामध्ये सुद्धा रयत स्वामी, अनेक एस बी संस्था असेल, अनेक संस्था ज्या होत्या त्या विना मुलाखतला त्या ठिकाणी आल्या. काही मुलाखतला होत्या त्यांनी एक रुपयासुद्धा न घेता त्या ठिकाणी उमेदवारांना नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि आत्तासुद्धा मी अनेक संस्थांचं या ठिकाणी खरंच कौतुक करेल. जसं सांगली शिक्षण संस्था आहे, संगमेश संगमेश्वर शिक्षण संस्था संगमनेरची आहे, संगमनेरची एक नाव माझ्या लक्षात येत नाही, परंतु त्या ठिकाणी सुद्धा ज्युनियर्सला एक उमेदवार लागला. त्यांनी काल फोन करून सांगितलं की सर एक रुपयासुद्धा त्यांनी माझ्याकडनं घेतला नाही. त्या ठिकाणी <clears throat> Wadia college असेल, भारतीय विद्यापीठ, म्हणजे अशा अनेक संस्था आहेत, अनेक संस्था आहेत ज्या संस्थांनी उमेदवारांकडनं एक रुपयासुद्धा न घेता त्या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या आहेत. बरं, काही संस्था अशा आहेत की ज्या ठिकाणी ज्युनियरसारख्या पोस्टला, पदाला, माध्यमिकसारख्या पदाला तीस ते चाळीस लाख रुपये हे त्या ठिकाणी ते मानधन, डोनेशन आपण ज्याला म्हणतो, डोनेशन ते घ्यायचे. परंतु या ठिकाणी फक्त दोन लाख पाच लाख असं उमेदवारांची जी ऐपत आहे त्यानुसार त्यांनी उमेदवारांकडनं डो मानधन त्या त्या ठिकाणी <clears throat> donation घेतलेलं आहे. म्हणजे ज्यांची परिस्थिती नव्हती की जे विचारसुद्धा करू शकत नव्हते की मी ज्युनियरला जॉईन होऊ शकतो, फक्त ते पवित्र पोर्टलमुळं यशस्वी होऊ शकलं. आणि अनेक संस्था ज्या आहेत त्या एक रुपया न देता त्या ठिकाणी उमेदवारांना घेतलेला आहे. त्यामुळे या सर्व संस्थांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ज्या संस्थेने पैसे घेतले नाहीत त्या संस्थांची यादी आपण नंतर डिस डिस्प्ले किंवा मुलांकडनं माहिती घेऊन त्याच्या आपण नावंसुद्धा जाहीर करू, त्यांचं कौतुकसुद्धा त्या ठिकाणी झालं पाहिजे. या ठिकाणी पवित्र पोर्टल बंद पाडण्यासाठी अनेक आमदार, शिक्षक आमदार, पदवीधर आमदारांनी विधानभवनमध्ये, विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केलेला होता. परंतु यामध्ये काही थोडेसे पॉईंट्स किंवा त्रुट्या जर आपण बघितल्या, त्या जर काढल्या तर पवित्र पोर्टल अतिशय उत्तमपणे महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी काम करत आहे आणि यामुळं अनेक गोरगरिबांचे मुलं हे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हजारो मुलं हे एक रुपया न घेतासुद्धा त्या ठिकाणी ते जॉईन होत आहेत. आता मी तुम्हाला सेकंड फेजचं सांगितलं की उमेदवार काही न मिळाल्यामुळं ते परत थर्ड थर्ड एखादी कन्व्हर्जन राऊंड वगैरे होणार नाही. परंतु थर्ड टेटच्या नंतर हे बाकीच्या जागा त्या ठिकाणी भरल्या जातील. आणि थर्ड अनेकांचे प्रश्न की थर्ड टेटचा रिझल्ट केव्हा लागेल, तर थर्ड टेटचा रिझल्ट अजून तरी परीक्षा परिषदेकडनं कुठली माहिती या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही आहे. परंतु काय बी एड डी एडचा सेकंडचा रिझल्ट लागल्यानंतर लावणार असं चर्चा सुरू आहे. त्यामुळं खात्रीशीर माहिती झाल्यानंतर आपण त्याबद्दलही मी तुम्हाला सांगेल. हे झालं थर्ड टेटच्या संदर्भामध्ये. आता जी काही संच मान्यता आहे, संच मान्यता संदर्भात एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की यामध्ये बदल्यांचे खूप मोठे म्हणजे प्रॉब्लेम्स होणार आहेत.
काय झालं की नवीन संच मान्यतेनुसार जर त्या ठिकाणी नवीन संच मान्यतेनुसार बदलीला जर बदल्या जर होत असतील तर अनेक ठिकाणी शिक्षक अक्सेस आहेत, त्यामुळं संवर्ग म मला वाटतं काहीतरी संभाजीनगरमध्ये संव संवर्ग एक हा अतिरिक्त त्या ठिकाणी ठरलेला आहे. त्यामुळं दोन राऊंड झालेले आहेत, अजून सात राऊंड असतात, तर ते सुद्धा बाकी आहेत. त्यानंतर ह्या जे काही आंतरजिल्हा जिल्हा अंतर्गत बदल्या झाल्या आहेत त्यांना प्रत्यक्ष ऑर्डर मिळतील. किचकट प्रक्रिया आहे आणि कोर्टाने सुद्धा आंतरजिल्हा बदलीसाठी सध्या जैसे ती परिस्थिती ठेवल्यामुळं अंतिम निकाल काय लागतो याकडे अनेक उमेदवारांचं लक्ष आहे. कारण जर नवीन संच मान्यतेच्या बाजूने जर कोर्टाने निर्णय दिला तर आगामी काळामध्ये अनेक शिक्षक हे अतिरिक्त होतील, भरपूर शिक्षक अतिरिक्त होतील, त्यांचं समायोजन हे करावं लागेल आणि त्यानंतर रिक्त पदं किती आहेत काय आहेत त्यानुसार भरती प्रक्रिया होईल. त्यामुळं नवीन संच मान्यतेचं जर कोर्टाने शासनाच्या बाजूने निर्णय दिला तर आगामी काळातली भरती थोडीशी अवघड जाऊ शकते. यामध्ये स जिल्हा परिषदला तर मोठा फटका बसेलच, परंतु काही संस्थेला सुद्धा यामध्ये फटका बसू शकतो. परंतु मग आगामी काळामधली जी भरती होईल ती मोठ्या प्रमाणात संस्था आणि महानगरपालिका या ठिकाणीच होऊ शकते. जिल्हा परिषदमध्ये थोडासा अडथळा आहे. त्यामध्ये काही जिल्हा परिषदामध्ये मी तुम्हाला सांगितलं की मागच्या वेळेसही सांगितलं होतं की ज्या जिल्हा परिषदचं मी तुम्हाला नाव सांगितलं की जिल्ह्यांचं यवतमाळ वगैरे, तर त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी जे काही पेसा क्षेत्र आहे त्यामध्ये पेसा क्षेत्रात जागा अजूनही आलेल्या नव्हत्या संस्थेच्या, तर तिथे हजारो जागा रिक्त आहेत. हा जो पेसा क्षेत्रातली अडचण जी आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये त्या संदर्भातली याचिका आहे. जर तो निर्णय लवकर झाला किंवा त्याबाबत शासनाने काही पाऊल उचललं तर त्याही जागा ह्या भरतीमध्ये येणार होत्या, पण ते येऊ शकल्या नाहीत, तर थर्ड टेटमध्ये येऊ शकतात. त्यामुळं तो प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं पेसा क्षेत्रातला जो काही जी आर आहे किंवा त्यासाठी मला असं वाटतं की आत्तापर्यंत पासून उमेदवारांनी जर काम केलं तर निश्चितपणे थर्ड टेटला एक चांगल्या प्रकारे जागा त्या ठिकाणी येऊ शकतात. ह्या जे काही महत्त्वाचे आपडेट्स होते आपण त्याची माहिती पाहिली. यापुढेही जर कुठल्याही माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. धन्यवाद.